The Daily Update News.
मानव अधिकार संरक्षण समिती नवी दिल्लीचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर भगवानभाई दाठिया साहेब यांच्या आदेशाने आणि श्री गजानन भगत साहेब यांच्या मार्गदर्शनात आज दिनांक 20 जानेवारी 2025 रोजी मानव अधिकार संरक्षण समिती नवी दिल्लीतर्फे विदर्भ अध्यक्ष श्री देवराव राठोड व महाराष्ट्र उपसचिव सौ सरला इंगळे यांच्या नेतृत्वात आझाद मैदान यवतमाळ येथे जिल्हा अध्यक्ष श्री मधुकर विठ्ठलराव मडावी हे आमरण उपोषणाला बसले आहेत. यामधील प्रमुख मागण्या: प्रणित मोरे व इतर अटक झालेल्या संचालक मंडळाची चल अचल मालमत्ता जप्त करून ठेवीदारांच्या ठेवी परत करण्यात याव्या. जनसंघर्ष अर्बन निधी लिमिटेड दिग्रस येथे शासकीय प्रशासक यांची नियुक्ती करण्यात यावी. जनसंघर्ष अर्बन निधी लिमिटेड दिग्रस अंतर्गत येत असलेल्या सर्व शाखेचे शाखा प्रबंधक, व्यवस्थापक यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी. सरला दिलीप इंगळे, सौ दुर्गा मिश्रा, राजेंद्र आनंदराव चिरडे, श्री गुलाबरावजी राऊत, मधुकर विठ्ठलराव मडावी, संतोष सदाशिव दुधे, दयाशंकर पंचोले, देवरावजी राठोड, देवसिंगजी राठोड, संजय शिवराम सर, संगीता सरोदे, सुखदेव नवरंगे, मिलिंद जलतारे, ज्योतिराम निवृत्ती पवार, अनुज प्रभाकर हर्षे, पुंडलिक राठोड, उत्तमराव जाधव, किशोर पुंडलिकराव चिरडे, नीतू रवींद्र गटलेवार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.